नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर नगर परिषदेच्या अंधेर नगरी चौपट राज कारभाराला आमदार बाबासाहेब पाटील अंकुश लावणार का? जनतेच्या समस्येवर उपाय कोण शोधणार? अहमदपूर शहरात मुख्य व अंतर्गत रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडून अनेक भागात चिखल झालेला असताना नगर परिषद प्रशासनाने खड्डे बुजवून त्याची दुरुस्ती न करता चक्क बंद पडलेल्या, अडगळीत पडल्यागत अवस्थेत असलेल्या अहमदपूर लव धबधब्याच्या आत बाहेर कच टाकून इथे दुरुस्ती करत आपल्या अंधेर नगरी चौपट राज कारभाराची अनुभूती जनतेला दिली आहे. अहमदपूर नगर परिषद सध्या प्रशासक राज सुरू आहे. प्रशासक म्हणून उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे मॅडम तर मुख्याधिकारी म्हणून चाकूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी नरळे साहेब यांच्याकडे पदभार आहे. दोन्ही अधिकारी यांना आपापल्या कार्यालयाचा व्याप असल्याने त्यांना नागरिकांच्या भेटी घेणे, त्यांच्या समस्या सोडवण्याला वेळच मिळत नाही. हे अधिकारी फक्त आपले टक्केवारीच्याच फाईलवर सही करण्यासाठी आहेत का, असा संतप्त प्रश्नही जनतेतून विचारला जात आहे. नगर परिषद प्रशासनावर प्रशासकाचा अंकुश पाहिजे, पण लटपटे मॅडम नप कार्यालयात कधी आल्याच नाहीत, तर मुख्याधिकारी एखाद्या दिवशी येतात, कधी येणार सांगता येत नाही. आले तर कर्मचारी सांगतील ज्यात दोघांचे हित आहे अशा फाईलवर सह्या करून मोकळे. जनतेचे प्रश्न जैसे थे. ते रस्त्यावर पडलेले खड्डे, ठिकठिकाणी साचलेली घाण, औषध फवारणी, पाणी, लाईट अशा नागरिकांच्या अनेक समस्याकडे प्रशासन लक्ष देत नाही. खरं तर प्रशासक लटपटे मॅडम, मुख्याधिकारी नरळे साहेब यांनी गावात एक फेरफटका मारून शहराची काय अवस्था आहे बघायला पाहिजे, पण त्यांना आपल्या कार्यालयाशिवाय शहर माहीत नाही. दुसरीकडे आमदार बाबासाहेब पाटील हे शहराच्या विकासासाठी कोटीचे बजेट आणत आहेत, पण नपला कायम मुख्याधिकारी आणल्याशिवाय ही कामे व्यवस्थित होऊन जनतेचे प्रश्न सुटणार नाहीत. त्यासाठी अहमदपूर नगर परिषदेला लवकरात लवकर कायम मुख्याधिकारी आणण्यासाठी गरज आहे. शिवाय प्रशासक, मुख्याधिकारी, कर्मचारी यांची तातडीने बैठक घेऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेऊन नपमध्ये सुरू असलेला हा अंधेर नगरी चौपट राज कारभार थांबवल्याशिवाय जनतेचे प्रश्न सुटणार नाहीत. म्हणून याकडे आमदार साहेबांनी तातडीने लक्ष देऊन संयुक्त बैठक घेऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य द्यावे अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त केली जात आहे.